नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. आत्ताच्या ह्या क्षणातली सर्वात मोठी बातमी बातमी आहे शिक्षण क्षेत्रातल्या संदर्भातील. शिक्षण मंत्र्यांची सरप्राईज भेट, ढोलबाऱ्याच्या शाळेचा पर्दाफाश. शिक्षण मंत्री दादा भुसे यांचा संताप, चौकशीचे तातडीने दिले आदेश. विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यासाठी आले शिक्षण मंत्री, पण शाळेतच नाहीत शिक्षक. पटसंख्या एकशे पंच्याण्णव आणि हजर विद्यार्थी फक्त तीस. होय, हे ऐकून धक्काच बसेल अशी घटना घडली आहे बागलाण तालुक्यात. मुख्यमंत्र्यांच्या आदेशानुसार आज शाळेच्या पहिल्याच दिवशी राज्यभरात उत्साहाचं वातावरण आहे. सर्व आमदार, खासदार, मंत्री विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी शाळेत जात आहेत. पण ढोलबारे येथील एका शाळेनं शिक्षण व्यवस्थेचा बुरखा फाडलाय. शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी या शाळेला अचानक भेट दिली आणि समोर आलं तर एक धक्कादायक वास्तव. शाळेची अधिकृत पटसंख्या तब्बल एकशे पंच्याण्णव, मात्र उपस्थित विद्यार्थ्यांची संख्या फक्त तीस. एक शिक्षक शाळेत हजर नव्हता. बाहेरून शाळेला रंगरंगोटी, आत मात्र शिक्षणाचा खोळंबा. चक्क शिक्षण मंत्र्यांच्या जिल्ह्यात ही बेफिकिरी. गुरुजींची गैरहजेरी आणि विद्यार्थ्यांची अनुपस्थिती यामुळे शिक्षण मंत्री मात्र यावेळेस चांगलेच भडकलेले पाहायला मिळाले. शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी तातडीने चौकशीचे आदेश देत संबंधित अधिकाऱ्यांना अहवाल सादर करण्याचे निर्देश दिले आहेत. ही केवळ सुरुवात आहे का? शिक्षण व्यवस्था कोलमडते का? शाळेमध्ये खरंच शिक्षण होतंय का? या सर्व प्रश्नांची उत्तरं शोधणार आहोत आम्ही. यासाठी तुम्ही बघत राहा प्रखर न्यूज ट्वेंटी फोर. प्रखर न्यूजसाठी भैयासाहेब माळी, सटाणा.
उद्यापासून पूर्ण उपस्थित
आज प्रवेशाच्या कार्यक्रमाला स्वतः माननीय मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय शाळेमध्ये उपस्थित आहेत.
त्यांचा पशुपालनाचा व्यवसाय असल्यामुळे त्यांना
ताई, हे कारण सांगायचे नाही.
त्यांचा पशुपालनाचा व्यवसाय.
चाळीस पैकी पाच विद्यार्थी उपस्थित आहेत.
साहेब, मी तीन दिवसापासून मिटिंग करताय, बाहेर सांगतात पाठवतो पाठवतो.
मग ताई, हे कारण सांगायचे नाही.
पशुपालनाचा व्यवसाय असल्यामुळे. नाही, ते आज येणार आहे.
ठीक आहे, चांगली गोष्ट आहे,
साहेब सॉरी, उद्या आम्ही सर्व उपस्थित आहे. हो.
चांगली गोष्ट आहे. अरे, पहिलीची विद्यार्थिनी पाचवीला आणून बसवली.
पहिला दिवस आहे ना, त्याच्यामुळे आज बसत नव्हतं म्हणून ते पण.
एकूण किती विद्यार्थी आहेत?
पंचेचाळीस.
हा,
पंचेचाळीस.
व्यवस्थापन समिती बघून घे. नुसतं नावाला अध्यक्ष होतो काय? हा, झाडू आण. बरोबर नाही. काय नाव दादा तुझं? नाव? गणवेश नाही मिळाले.
प्रखर न्यूज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व आयकॉनचं बटन दाबा. बातमी आवडली असेल तर लाईक करा व शेअर करा.